आताच माननीय अमितभाई शहा यांनी 10 लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता, सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, गुरुवारी आता हे पीक विमा म्हणजेच की आज गुरुवारी आता हे पीक विमाचा हे दुसरा टप्पा या 16 जिल्ह्यात हे 20,000 रुपये येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज म्हणजेच की बघा गुरुवार, गुरुवार म्हणजे की बघा या 16 जिल्ह्यात हे पैसे आता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे 16 जिल्हे कोणते आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, आता गुरुवार म्हणजेच की 21 ऑगस्ट पीक विम्याचे हे दुसरा टप्पा आता येणार आहे. शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता शेतकरी मित्रांनो बघा, पीक विम्याच्या संदर्भात आता दुसऱ्या टप्प्याबद्दल सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता पीक विम्याचा पहिला टप्पा आतापर्यंत शेतकऱ्याला मिळाला आहे, परंतु ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही त्यांना दुसऱ्या टप्प्यात हे गुरुवारी दिनांक 21 ऑगस्ट रोजी वाटप होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजेच की बघा आज 21 ऑगस्ट रोजी हे वाटपायला अखेर आज मुहूर्त लागलेला आहे. बघा, ज्या शेतकऱ्याला 22 2023 आणि 2024 या 3 वर्षाचा पीक विमा भरलेला होता. आता बघा शेतकरी मित्रांनो, त्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी दिली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पहिल्याच टप्प्यामध्ये 921, बघा 921 कोटीच्या वाटप करण्यात आला होता. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास 720 कोटी रुपये या ठिकाणी कंपन्यांना आता देऊन टाकले आहेत. थट्ट भरपाई करण्याचा आदेश दिलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता पहिल्या टप्प्यात हे 921, बघा 921 कोटीचा हे वाटप करण्यात आलेलं आहे. आता ज्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नाही त्या शेतकऱ्याला हे दुसऱ्या टप्प्यात हे 720 कोटीचाही वाटप होणार आहे. आता त्या शेतकऱ्याला पहिल्या टप्प्यात पैसे मिळाले नाही त्या शेतकऱ्याला दुसऱ्या टप्प्यात हे पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बघा यांनी आता कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांना सांगितले. बघा, त्यामुळे त्यांना आत्ताच 5 मिनिटापूर्वी कंपन्यांना निधी हे देऊन टाकलेली आहे. आता प्रधानमंत्री पीक विमा योजनातील राखलेला देखा दावा अखेर मंजूर झाला. शेतकऱ्यांच्या आता खात्यामध्ये थट्ट रक्कम ही आता जमा होणार आहे. बघा, उद्या म्हणजेच की आज 21 ऑगस्ट म्हणजे की गुरुवार आहे. बघा, गुरुवारी 21 ऑगस्ट हे गुरुवार आहे. आता हे गुरुवारी म्हणजेच की 21 ऑगस्ट म्हणजेच की उद्या त्यांच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. कोणते ते 16 जिल्हे आहे आपण व्हिडिओच्या समोर जाणून घेणारच आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, या 16 जिल्ह्यामध्येच बघा, या 16 जिल्ह्यामध्येच काही 20,000 रुपये हेक्टरी पीक विम्याचे तुमच्या बँकेत खात्यात हे सरकारच्या माध्यमातून हे सोडले जाणार आहे. बघा, अशी असल्याची आत्ताच 5 मिनिटापूर्वी कृषी विभागाच्या माध्यमातून आता ही माहिती या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये 2022 पासून तर 2025चे हे मे महिन्यामध्ये जे काय शेतकऱ्याचे जो अवकाळी पाऊस पडलेला होता आणि त्यामध्ये नुकसान झालं होतं, इथंच ज्या ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते अशा सर्व शेतकऱ्याला जर पीक विमा भरलेला असेल त्यांना बँक खात्यामध्ये गुरुवारी दिनांक 21 ऑगस्ट रोजी आता या पीक विमा सोडले जाणार आहे. बघा, आता सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. यामध्ये 2022 पासून ते 2025 पर्यंत जर कोणतेही पीक विमा त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्याला अद्याप एकही रुपयासुद्धा मिळाला नसेल किंवा त्या ठिकाणी कमी मिळाला असेल, त्या सर्वच आता 40 ते 50 हजार रुपयाचा पीक विमा तुमच्या खात्यामध्ये सर्वात आधी मिळून जाणार आहे, या ठिकाणी येणार आहे. बघा, तुम्हाला वाटत असेल की 50,000 रुपये त्या ठिकाणी पीक विमा थोडा जास्त होते, परंतु बघा, परंतु त्यांचे कारण आपण सांगणारच आहोत. बघा, त्यांचे कारण सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला एवढी किंमत हे म्हणजे की एवढी रक्कम खूप जास्त वाटत आहे, बऱ्याच शेतकऱ्याला खोटंसुद्धा वाटेल. आता बघा, त्यांनी त्यांचे कारण सुद्धा सांगितले आलेले आहे. बघा, ते बघा म्हणाले 2025 पासून तर 2023 असेल, मग 2024 असेल किंवा त्या ठिकाणी आता तुम्हाला माहीतच आहे की 2025च्या मेमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे नुकसान झालं होतं. पाऊस कसा होता तुम्हाला पण माहीतच आहे. तर एवढे 3 ते 4 वर्षाचा पीक विमा हे केंद्र सरकारच्या माध्यमातून बघा, केंद्र सरकारच्या माध्यमातून हे शेतकऱ्याला अद्याप मिळाला नव्हता. त्यामुळे शेतकरी वर्ग भाजप सरकारवर नाराज होते. त्यामुळे बघा, राज्य सरकारने आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आता सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी उद्याच म्हणजे की गुरुवारी 21 ऑगस्ट म्हणजेच की आज राज्य बघा रोजी पीक विम्याची दुसरा टप्पा हे अखेर वाटपायला मुहूर्त लागलेला आहे. बघा, आता ही मोठी माहिती कृषी मंत्री दत्तबा मामा भरणे यांनी आपल्याला सांगितली आहे. बघा, सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. आता बघा, देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी हे पीक विम्याचा दुसरा टप्पा वाटायचा कार्यक्रमाला हे मुहूर्त लागलेला असल्याचे या ठिकाणी स्पष्टपणे सांगितले आलेले आहे. त्यामुळे या कोणत्या 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा हे तुमच्या खात्यात जमा होणार आहे, वितरित होणार आहे, या तुम्ही आता या नक्कीच बघायचं आहे. आत्ताचे 5 मिनिटापूर्वी बघा, आता राज्याचे कृषी मंत्री दत्तभाऊ भरणे यांनी महत्त्वाची माहिती आता या ठिकाणी दिलेली आहे. कोणत्या कोणत्या शेतकऱ्याला यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून अपात्र ठरवले गेलेले यांची यादीसुद्धा सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. पात्र शेतकऱ्याची यादीसुद्धा या ठिकाणी यादी आता समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पात्र शेतकऱ्याच्या यादीत नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आणि अपात्र शेतकऱ्याच्या यादीत नाव असेल तर तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. कारण की बघा, 21 ऑगस्ट म्हणजेच की बघा आज पहिल्या टप्प्यामध्ये जे पीक विम्याचे वितरण करण्यात आले त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या आम्हाला तक्रारी आल्या होत्या.
की बघा त्यांच्या बँक खात्यात हे State Bank of India, Maharashtra Bank of, ठीक आहे, Bank of India, post office सुद्धा अशा त्या पीक विमा जमा झालेला नाही. मग त्या शेतकऱ्याने नेमके काय करायचे ते सुद्धा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. बघा, बऱ्याच शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसा जमा झाला नव्हता, आता त्यांचे कारण सुद्धा बघा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता बघा ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगणारच आहोत. त्यामध्ये इथून पुढे लक्ष देऊन बघायचं आहे, कान देऊन ऐकायचं आहे. आता बघा, आपल्याला देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी स्पष्टपणे आता शेतकऱ्याला त्या ठिकाणी पीक विमा बँकेत सोडण्याचा ऑर्डर बँकांना दिलेले आहे. जवळपास 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पीक विमा गुरुवारी दिनांक 21 ऑगस्ट रोजी शेतकऱ्याच्या बँक खात्यावर बघा तुमच्या खात्यात हे या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. काल जवळपास 10 ते 12 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करण्यात आला आहे. आता पीक विमा त्या ठिकाणी वाटप करण्याचे कालपासूनच जे काय मुहूर्त लागलेला आहे. आज कृषी विभागाच्या माध्यमातून या 16 जिल्ह्यामध्ये यादी बघा, यादी डायरेक्ट 12 बँकेचं देऊन टाकलेली आहे. यामध्ये 12 बँकेमध्ये बघा, यामध्ये 12 बँकेत तुमचे खातं असेल तर तुम्हाला पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती दिले जाणार असल्याची मोठी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सर्वांच्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार नाही असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. कारण मागच्या वेळी काय झालेलं होतं बघा, जे पीक विमा जमा झाला तर ते अनेक बँकेमध्ये स्वतःचे बघा IFSC code नसल्यामुळे आता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पीक विमा सोडला गेला नाही, जमा झाला नव्हता. त्यामुळे आता बघा सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलेले आहे की शेतकऱ्याला त्यांच्या ठिकाणी अजिबात नुकसान होऊ नये, त्यामुळे फक्त या 12 बँकेतच सरकारने ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. जर या 12 बँकेपैकी बघा यामध्ये या ठिकाणी निवडलेल्या 12 बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल आणि तुम्ही पीक विमा भरला असेल, या 12 पैकी कोणत्याही एका बँक खात्यात ठिकाणी हे निवडलेली असेल, पासबुकची झेरॉक्स त्या ठिकाणी पीक विमाला जोडलेली असेल तर तुम्हाला सुद्धा आता या 12 बँकेमध्ये कोणत्याही एक बँकेत गुरुवारी दिनांक बघा 21 ऑगस्ट रोजी हे पीक विमा तुमच्या बँकेत सोडला जाणार असल्याची या ठिकाणी महत्त्वाची माहिती आता या ठिकाणी समोर येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. बघा आता लक्षात देऊन बघायचं आहे. बघा नेमके बघा कोणकोणत्या बँकेमध्ये हे पीक विमा सोडले जाणार आहेत हे तुम्ही नक्की बघायचं आहे. तसेच कोणकोणत्या शेतकऱ्याला गुरुवारी हे 16 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. बघा कोणते शेतकरी आहे, बघा देश डायरेक्ट आता कृषी विभागाच्या माध्यमातून आता समोर आलेत. बघा आता सरकारच्या माध्यमातून आता उद्या बघा उद्या म्हणजेच की आज आणि परवा असे 2 टप्प्यामध्ये हे पीक विमा तुमच्या बँक खात्यात हे सरकारच्या माध्यमातून सोडले जाणार असल्याची मोठी माहिती या ठिकाणी आता समोर येत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांची खुशी बघा, त्यामुळे खूप मोठी आनंदाची बातमी आता शेतकऱ्याला लागलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी असलेली आहे. आता आपण कोणकोणत्या 12 बँकेत सरकारच्या निवडलेल्या आहेत, सरकारने कोणत्याही 12 बँक निवडलेल्या आहेत, त्या 12 बँकेमध्ये तुमचं त्या ठिकाणी बँक आहे का हे तुम्ही लक्षपूर्वक बघायचं आहे. आणि पुढे बघा, पुढे तुम्हाला लगेच 16 जिल्ह्यामध्ये गुरुवारी पीक विमा जमा होणार आहे. ते 16 जिल्हे नेमके कोणकोणते आहे ते सुद्धा तुम्हाला सांगण्यात येणार आहे. आता शेतकऱ्याला कृषी विभागाच्या माध्यमातून बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याला कृषी विभागाच्या माध्यमातून असे सांगण्यात आले की पहिल्या टप्प्यामध्ये जे पीक विमा जमा झाला तो बघा, तर तो काहीला बघा काहींना हे 35,000 रुपयाचा पीक विमा हे येऊ लागलेला आहे. बघा काहींना 40,000 रुपये सुद्धा पीक विमा हे येऊ लागलेला आहे, तरी काहींना 50,000 रुपयाचा सुद्धा पीक विमा हे बँकेत खात्यावरती आले चा अनेक शेतकऱ्यांना SMS आले. आता तुम्हाला वाटत असेल की एवढा मोठी रक्कम कसं काय शेतकऱ्याच्या बँक अकाउंटला जमा केली जात आहे. बघा कसं काय हे पीक विमा त्या ठिकाणी खात्यावरती येऊ लागलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर त्यांचे कारण सुद्धा सरकारच्या माध्यमातून आता स्पष्ट करण्यात आलेले आहे. ते म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून 2022 ते 2025 पर्यंत आता शेतकऱ्याला फक्त पीक विमा भरायचा काम केलं होतं, परंतु त्यांनी नुकसान भरपाई केंद्र सरकारने अजिबात दिली नव्हती. बघा राज्य सरकारने थोडेफार पैसे त्या ठिकाणी पीक विम्याचे दिले होते, परंतु केंद्र सरकारने अजिबात एक रुपया सुद्धा दिला नव्हता. त्यामुळे भाजप सरकारवर त्या ठिकाणी आता सर्व शेतकरी नाराज होते. त्यामुळे शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी 2022 पासून ते 2025 पर्यंत जे काही पीक विमा तुमच्या राखलेला होता त्यांचे सर्वच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेत. त्यामुळे तुम्हाला आता बघा त्या ठिकाणी आता 16 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा येतोय. आणि पुढे सांगणारच आहे की त्या 12 बँकेमध्ये आता या 12 बँकेमध्ये हे पीक विमा जमा होतंय. या 12 बँकेत सोडला बघा इतर बँक असतील तर तुम्हाला पीक विमा येणार नाही. त्यामुळे तुमचं बँक यामध्ये आहे का लक्षपूर्वक बघायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता बघा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात आहे त्यावरती बघा 100% पीक विमा त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. जवळपास 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती गुरुवारी दिनांक 21 ऑगस्ट रोजी बघा 21 ऑगस्ट रोजी बघा 16 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा वाटप करण्यात असल्याचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आत्ताची महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आता बघा सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया की कोणत्या जिल्ह्यामध्ये बघा कोणत्या बँकेमध्ये हे पीक विमा सोडले जाणार आहे. यामध्ये आता स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की 12 बँकेत बघा 12 बँकेत सोडून दुसऱ्या बँकेमध्ये पैसे या ठिकाणी येणार नाही. त्यामुळे तुमचं बँक यामध्ये असेल तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आता बघा यामध्ये पहिली बँक सांगण्यात आलेली आहे की ICICI bank. बघा, ICICI bank जर तुमच्या बघा बँकेत तुमचं जर खातं असेल तर तुम्हाला पीक विमा हे सोडला जाणार आहे. बघा, सोडला जाणार आहे. बघा, जर तुमचं या बँकमध्ये खातं नसेल, आधी आपण बघा याच्यात बँकसुद्धा सांगणार आहे. त्यानंतर जे काय पुढची बँक सांगण्यात आलेली आहे बघा, HDFC bank ही खाजगी जरी बँक असेल तर खूप मोठी बँक आहे, त्यामुळे सरकारने पीक विम्यासाठी याला प्राधान्य दिलेले आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे कोटक महिंद्रा बँक. बघा, आता कोटक महिंद्रा बँकेत ज्या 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 शेतकऱ्याचे खातं खोललेले आहे त्यांना सुद्धा पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढची बँक सांगण्यात आलेली आहे ती म्हणजे बघा सगळ्यात महत्त्वाची बँक त्या ठिकाणी पोस्ट ऑफिस, त्या ठिकाणी State Bank of India, Maharashtra Bank, Bank of India बँकेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्याचे खातं उघडलेले आहे त्यांना पुढील सांगण्यात आलेले आहे या 16 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा या ठिकाणी आता मंजूर करण्यात येतोय. तसेच जर तुमचं बघा तुम्हाला पीक विमा आता काल ज्या 10 जिल्ह्यामध्ये सोडण्यात आला आहे, जर बघा जर तुम्हाला जमा झाला नसेल तर नेमके काम कोणते करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला लगेच सांगणार आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला जिल्ह्याची यादी सांगतोच. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो त्या जिल्ह्याची यादी बघायची आहे तुम्हाला, ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात येतोय. आता बघा, या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये पीक विमा ही जमा करण्यात येतोय. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पीक विमा ही जमा करण्यात येतोय. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी या कोकण किनारपट्टी बघा किनारपट्टीचे जे जिल्हे आहेत तर यामध्ये सुद्धा पीक विमा हे या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यांचा आदेश सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे ते छत्रपती संभाजीनगर, त्या ठिकाणी पुढील जिल्हा आहे लातूर, नांदेड, बीड, बुलढाणा हे जिल्हे या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहे. बघा, धुळे, वाशिम त्या ठिकाणी सुद्धा, परभणी, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा हे जमा करण्यात येतोय. सांगली बघा, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा हे जमा करण्यात येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुम्हाला बँकेमध्ये अजून पण पीक विमा सोडला तर बघा सोडला तर पण जमा झाला नसेल तर तुम्ही तुमच्या बँकेत खातं आधार कार्डला लिंक केले आहे का बघायचं आहे. बघा, फार्मर ID card काढलेले आहे का तुम्हाला सर्वात पहिले बघायचं आहे की हे दोन कामे जर तुम्ही केले असतील तर नक्कीच तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यात येण्यासाठी काही अडचण येणार नाही. म्हणजेच की तुमच्या बँक अकाउंटवर हे आज बघा आज 7 वाजेपासून तर रातच्या 12 वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकरी आपण जे काही या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हे सांगितले आहे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमचे पैसे जमा झाले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.